नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती तासगाव, सांगली जिल्ह्यातील या ठिकाणी आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 4720 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4810 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4860 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 1855 क्विंटल, कमीत कमी 4315, सर्वसाधारण दर आहे 4470, जास्तीत जास्त दर आहे 4525 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक 3756 क्विंटल, कमीत कमी 4500, सर्वसाधारण दर आहे 4555, जास्तीत दर आहे 4611 रुपये क्विंटल. परभणी आवक 158 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसाधारण दर आहे 4450, जास्तीत 4500 रुपये क्विंटल. नागपूर आवक 811 क्विंटल, कमीत कमी 4200, सर्वसाधारण दर आहे 4500, जास्तीत 4600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.